नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथं रविवार स्पेशल सुकं मटण असं इथं केलेली आहे आणि त्याचं नाव आहे मटण पहाडी. हे मटण करायला एकदम सोपं आणि खायला एकदम जबरदस्त असं इथं झालेलं आहे. तर मग चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. मटण पहाडी करण्यासाठी मी इथं दोन छोटे कांदे जे की लांब लांब कट करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक इंच अद्रकचा आणि एक छोटंसं गड्डा लसूणचे पाकळ्या जे की सोलून घेतलेली आहे आणि एक वाटी कोथिंबीर, एक वाटी पुदिना व तसंच आपल्या आवडीनुसार तिखट जे की मी इथं दहा ते पंधरा एवढे हिरवे मिरच्या इथं घेतलेली आहे आणि अर्धा वाटी काजू आणि अर्धा वाटी बदाम हे देखील इथं घेतलेली आहे. बदाम हे किंचित ठेचून घेतली आहे. हे झालं आता ओल्या मसाल्याची तयारी जे की आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. आता इथं मी पाऊण किलो मटण हे स्वच्छ तीन चार पाण्यानं धुतलेली आहे आणि मग निथळत ठेवली आहे. मग ते आता एका बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ व किंचित हळद, मीठ इथं मी अर्धा चमचा एवढं घातलेली आहे. हे सगळं घालून आपल्याला एकजीव असं इथं करायचं आहे आणि आता हळद आणि मीठ पीसला सगळीकडेच लागलेलं आहे. आता एक कढईमध्ये मी चार पळ्या तेल इथं घातलेली आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जे आपण कांदा लांब लांब असं कट करून ठेवलं होतं ते सगळंच तेलात घालून आपल्याला लालसर कडक असं इथं तळायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता कढईमध्ये मी कांदा घातलेली आहे आणि पाच ते दहा मिनिटामध्ये एकदम मीडियम गॅसवर कांदा हे लालसर असं झालेलं आहे. आता हे लालसर झालेलं कांदा एका प्लेटमध्ये आपल्याला इथं काढायचं आहे आणि व्यवस्थित सगळंच कांदा मी इथं एक प्लेटमध्ये काढून देखील घेतलेली आहे. आता ह्याच तेलामध्ये जे आपण हळद आणि मीठ लावलेलं मटण होतं ते आता सगळंच इथं घालायचं आहे आणि त्याचबरोबर पाच ते सहा काळे मिरे जे की मी बारीक वाटून घेतली आहे त्याची पावडर या मटणावर असंच इथं घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनटापर्यंत व्यवस्थित तेलामध्ये हे पीस आपल्याला परतायचे आहेत आणि परतणं झालं की याच्यावर मी एक ताट आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालून हे मटण शिजण्यासाठी इथं ठेवून दिले आहे. आता जोपर्यंत मटण शिजत आहे तोपर्यंत मटणाला लागणारा मसाला आपण वाटून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू, बदाम, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि त्याचबरोबर जे हिरवे मिरच्या आहेत जे की खूप लांब लांब आहेत त्याच्यामुळे मी हे एकातून दोन असे कट करून मिक्सरमध्ये ठेवत आहे, जेणेकरून हे लवकर वाटले जातील. आणि आता हे आपल्याला एकदम बारीक असं इथं वाटायचं आहे आणि आपण पाहू शकता एकदम बारीक पेस्ट अशी इथं मी तयार केली आहे. इथं आता वीस मिनिट झालेली आहेत आणि मटण एकदम कवळं असल्यानं व्यवस्थित इथं शिजलेलं आहे. आता कढईवरचं मी इथं ताट हे काढून टाकत आहे आणि मटणाचे पीस परत एकदा सगळीकडं फिरवणं झाल्यानंतर याच्यात थोडे सुके मसाले आपण घालूया. त्याच्यामध्ये आहे दोन चमचे कसुरी मेथी, दोन चमचे बेडगी मिरची पावडर, एक चमचा धने मसाला आणि एक चमचा विलायची पावडर. आता कसुरी मेथी घालायचं म्हणलं की हातावरती थोडीशी चोळूनच आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे. आणि शिवाय प्लेटवरचे सगळेच मसाले कढईमध्ये घालून परत एकदा व्यवस्थित असं आपल्याला इथं परतायचं आहे. आणि परत दोन मिनटापर्यंत हे परतणं झाल्यानंतर इथं आपल्याला जे आपण ओला मसाला तयार केलो होतो ते सगळंच आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे. आणि सगळे मसाले कढईमध्ये घालणं झाल्यावर व्यवस्थित आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनटापर्यंत व्यवस्थित हे मटण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळेच हे एकजीव होतील. आणि हे पूर्ण मटण आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवरच करायचं आहे, मोठ्या गॅसवर अजिबात करायचं नाही. आता सगळंच मटण इथं एकजीव असं इथं झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी एवढंच कोमट पाणी घातले आणि ते मिक्सरचं भांडं धुवून परत ह्या कढईमध्ये पाणी इथं सोडलेले आहे. आता हे पाणी सोडणं झाल्यावर आता आपण बारीक गॅसवर पाच मिनिटापर्यंत हे मटण शिजायला ठेवूया. आता इथं पाच मिनिट झालेलं आहे आणि मटण पण व्यवस्थित तेल सोडत आहे. आता अशा कंडिशनमध्ये जे आपण कांदा तळून ठेवलं होतं ते आपण ह्या मटणाच्या ग्रेव्हीवर घालायचं आहे आणि त्याचबरोबर एक मोठं लिंबूचं रस जेणेकरून चवीसाठी आपल्याला इथं घालायचं आहे. आणि आजच्याच दुधावरची मलाई जे की एक चमचा इथं मी घेतली आहे आणि ते पण आपल्याला ह्या मटणाच्या ग्रेव्हीवर सोडायचं आहे. आता हे सगळं सोडणं झाल्यावर जर तुम्हाला आवश्यकता असेल तर किंचित मीठ सोडा, नाही म्हणलं तर मीठ न घातलं तरी पण चालेल. मला इथं थोडंसं मीठ कमी वाटलं त्याच्यामुळं किंचित पाव चमचा एवढं मीठ मी इथं घातली आहे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आणि आता सगळंच हे व्यवस्थित आपल्याला परत दोन मिनटापर्यंत इथं फिरून घ्यायचं आहे. आता बारीक गॅसवर हे असंच शिजत ठेवायचं आहे. जेवढा वेळ आपण शिजत ठेवू तेवढ्या उशीरपर्यंत याला तेल हे सुटतच राहील. आता अशा पद्धतीनं इथं आपली मटण पहाडी ग्रेव्ही तयारच झाली आहे. तर मग काय मंडळी, एकदा तुम्ही हे ग्रेव्ही करूनच बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मंडळी, येताय ना मटण पहाडी खायला? संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसोबत.